लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
आरोग्य विभागातील बोगस व अपात्र कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत निवेदन. भ्रष्टाचार विरोधात कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन. छावा क्रांतिकारी सेनेच्या वतीने दिनांक 27 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय nashik येथे लक्षणीय साखळी उपोषणाचे नियोजन करण्यात आले आहे. याआधीही वेळोवेळी निवेदन सादर केले असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आता सार्वजनिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. माहिती अधिकार कायद्यानुसार सादर केलेल्या पुराव्यावरही अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. संबंधित व्यक्ती दोषी नसतील तर तसा अहवाल द्यावा आणि दोषी असल्यास तत्काळ कारवाई करावी ही मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील 15 दिवसात आक्रमक जनआंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल याची नोंद घेण्यात यावी. याआधी दिलेल्या निवेदनावरून कुठलीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आंदोलक रस्त्यावर उतरले आहेत, अशी माहिती आंदोलकांनी दिली आहे.
आज आरोग्य विभागातील बोगस व अपात्र कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई तसेच जलजीवन मिशनच्या अन्य कामातील भ्रष्टाचाराच्या विरोधात तात्काळ nashik जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी. त्याचबरोबर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे व बाळासाहेब ठाकरे हे दोघंही मिलीभगत करून जिल्हा परिषदमध्ये अनेक बोगस कामं करत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी बोगस प्रमाणपत्र मिळवून स्वतःची नोकरी मिळवलेली आहे. त्याचबरोबर अनेक त्यांना जोडीला अंध अपंगांच्या जागेवर चुकीच्या लोकांना बोगस प्रमाणपत्र देऊन भरती करण्यात आलेली आहे. या सगळ्याच्या संदर्भात आम्ही nashik जिल्हाधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेलं आहे, जिल्हा परिषदच्या सीओंना निवेदन दिलं आहे, परंतु जाणीवपूर्वक या सगळ्या भ्रष्टाचारात या सगळ्या लोकांना वाचवण्याचं काम nashik जिल्हाधिकारी करत आहेत. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आजचं हे एकदिवसीय उपोषण जरी असलं, जर प्रशासनानं याची दखल घेतली नाही, nashik जिल्हाधिकारी यांनी जर या संबंधित सर्व भ्रष्टाचाऱ्यांना यांच्यावर कारवाई करून यांना शिक्षा दिली नाही, तर आजचं लाक्षणिक उपोषण हे शांततेच्या मार्गाने असेल, पण पुढचं आंदोलन हे अत्यंत आक्रमकपणे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात असेल याची त्यांनी नोंद घ्यावी.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.